ऐतिहासिक रंकाळा तलावातील मासे मृत होऊन त्याची दुर्गंधी सर्वत्र पसरत होती. ही गंभीर बाब लक्षात घेऊन राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी आज चौदा जानेवारी रोजी रंकाळा तलावाला भेट दिली. तसेच राजघाट परिसराची महानगरपालिका अधिकाऱ्यांसमवेत पाहणी केली. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर यांनी रंकाळ्याचे सुशोभीकरण लवकरात लवकर होईल, तसंच परिसरातील सांडपाणी थेट रंकाळ्यात मिसळत असून यावर तातडीची उपाययोजना केल्याचं राजेश क्षीरसागर यांनी सांगितलं.
काही दिवसामध्ये रंकाळ्यामध्ये सांडपाणी मिसळून मासे मृत झाले आणि त्यामुळं नागरिकांच्या भावना तीव्र आहेत. त्यासाठी मी या ठिकाणी व्हिजिट दिली असता श्याम सोसायटीमधील सांडपाणी डायरेक्ट रंकाळ्याला या ठिकाणी मिक्स होताना दिसते. त्या ठिकाणी ते पाणी अडवून मोटरनं हे पाणी एस टी पी प्लॅन्टमध्ये टाकण्याचा आज निर्णय झालेला आहे. आणि त्याचबरोबर दुसरा निर्णय असा आहे, श्याम सोसायटीमध्ये महानगरपालिकेच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही एक एस टी पी प्लॅन्ट बसवतो की जेणेकरून हा प्रश्नच पुढच्या काळामध्ये उद्भवणार नाही आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या ठिकाणी रंकाळ्याचे एवढं चांगल्या पद्धतीनं सुशोभीकरण झालेलं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत, मग ट्रॅफिकच्या असतील, काही ठिकाणी रंकाळ्याचं जतन संवर्धन व्यवस्थित झालेलं नाही आहे, कटड्यांना तडे गेलेले आहेत, या सगळ्या गोष्टीसाठी एक समिती नेमून लवकरात लवकर त्याचा अहवाल सन्मान्य आयुक्तांना या ठिकाणी देण्याचा आज निर्णय झालेला आहे. आणि तो अहवाल आल्यानंतर मग एम एस सी बीचे अधिकारी असतील, पोल्युशन कंट्रोल बोर्डचे अधिकारी असतील, रंकाळा प्रेमी असतील आणि महानगरपालिकेचे अधिकारी असतील, यांची आम्ही कॉमन बैठक लावू आणि रंकाळ्यामध्ये इथून पुढच्या काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडणार नाहीत याची सर्वजण काळजी घेऊ.
गेल्या अनेक दिवसांपासून रंकाळ्याची टेस्ट घेतली जाते, मासेंची टेस्ट घेतली जाते, मात्र त्याच्या पुढे कायच होतं हे कोल्हापूरकरांना दिसत नाही.
नाही, एकंदरीत बघितलं तर ते आता फुटबॉल झाल्याचं काही वेळ आपण काही वेळापूर्वी आपण पाहिलं, पण मी आता यामध्ये लक्ष घातलेलं आहे, मी फुटबॉल होऊन देणार नाही.
याच्यावर शाश्वत पर्याय.
रंकाळ्याचं जतन, संवर्धन, सुशोभीकरण यासाठी आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उप मुख्य उपमुख्यमंत्री Eknathji Shinde साहेबांनी जवळपास पंचवीस कोटी रुपये दिलेले आहेत आणि ते फक्त रंकाळ्याला एकदा व्हिजिट दिली आणि एवढं मोठं वैभव या रंकाळ्यात आहे, रंग कोल्हापूरचं आहे आणि याकडे कुणी दुर्लक्ष केलं होतं सगळ्या सर्वांनी, त्यासाठी त्यांनी दिलेलं आहे. आणि त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो अशा पद्धतीनं सुशोभीकरणास सुरुवात झालेली आहे आणि म्हणून पुढच्या काळामध्ये या ठिकाणी जे काही रंकाळ्याला लागेल ते शासनाच्या वतीनं देणार आहोत. रंकाळा निश्चितपणे पुढच्या काळामध्ये जतन, संवर्धन आणि सुशोभित असलेलं आपल्याला दिसेल.